ओम नमो नर्मदाये. अध्याय 199. अश्विन तीर्थ महात्म्य वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, राजा, सर्व मनोकामना पूर्ण करणारे, सर्व तीर्थात श्रेष्ठ, प्राणीमात्रांना सिद्धिदायी अश्विन तीर्थ आहे. त्या तीर्थात सुंदर रूपवान, वैद्यांमध्ये श्रेष्ठ देव अश्विनी कठोर तप करून यज्ञभागी झाले. ते दोघे सूर्यपुत्र सर्व दुःखांच्या विनाशाने श्रेष्ठ, सत्वगुणसंपन्न तसेच देवांना प्रिय झालेत. युधिष्ठिर राजाने सांगितले, पूज्य महर्षी, ज्या हेतूने अश्विनी कुमार सूर्यपुत्र झाले ती कथा मी श्रवण करू इच्छितो. श्री मार्कंडेय वदले, पूर्वी युधिष्ठिर, सूर्यपुराणात देवाधिदेव महात्मा सूर्याचे हे आख्यान मी विस्ताराने ऐकले आहे. हे भरतवंश उत्पन्न राजा, मी निसंदेह वृद्धापकाळामुळे दुर्बल झालो आहे. त्यामुळे ते सर्व मी भक्तिभावाने तुम्हाला संक्षेपाने कथन करतो. हे राजा, सूर्यनारायणांचे उग्र तप पाहून महाराणी संज्ञा म्हणजे सूर्यपत्नी व विश्वकर्माची कन्या देवीने घोडीचे रूप धारण करून सुमेरू वनात कठोर तप केले. तेव्हा काही दिवसानंतर तिला पाहून सूर्यदेवाने महाउग्र रूप त्याग करून कामवासना वश होऊन तीव्र गतिमान घोड्याचे रूप धारण केले आणि अश्वारूपधारी निज भार्येजवळ गेले. यथाशक्ती इकडे तिकडे धावत विस्फुरणाऱ्या तिच्याशी समागम करण्यास शीघ्र रूपधारी सूर्यदेव उद्युक्त झाले. तेव्हा शीघ्र गतिमान ती देवी परतून सूर्यदेवा समोर आली. त्यानुसार उत्तम बीज तिच्या नासिकेत प्रविष्ट झाले आणि उत्तम अशी गर्भधारणा होऊन दोन्ही अश्विनीकुमार नावाचे पुत्र उत्पन्न झाले. हे कुंतीपुत्र, ते नासिकेतून उत्पन्न झाल्यामुळे नासत्य नावाने प्रसिद्ध झाले. ते प्रतिबिंबासमान एकसारखे तसेच सर्वथा पृथक पृथक अंगाचे उत्पन्न झाले. सर्व देवांपेक्षा रूप ऐश्वर्य संपन्न होऊन ते दोघे श्री नर्मदा तटाचा आश्रय घेऊन भृगुकच्छला महाकठोर तपश्चर्या करून सिद्धी प्राप्त झालेत. हे कुंतीपुत्र, जो त्या तीर्थात स्नान करून पितृदेवांचे तर्पण करतो तो सुंदर रूपवान, सौभाग्यशाली व पराक्रमी होतो. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील अश्विन तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 199वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये. ओम नमो नर्मदाये. ओम नमो नर्मदाये. ओम नमो नर्मदाये. ओम नमो नर्मदाये.